नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं अनेकदा स्वागत आहे. ही माझ्या मागे दिसते ही हळद आहे, अर्धा एकर हळद आहे आमची. मी तुम्हाला मागे सांगितलं की आंतरपिकाविषयी. आता ह्या चार महिन्यात पूर्ण ह्या हळदीतील आंतरपिकं पूर्ण निघालेली आहेत. आता या साईडला बघितलं तर घेवडा आणि पावटा एवढा शिल्लक आहे आणि या साईडला देशी भेंडी शिल्लक आहे आणि आधीमध्ये जरा मिरची अशी शिल्लक आहे. तर आता हा व्हिडिओ करण्याचा तात्पर्य असा आहे, ह्या शेवटचा टप्पा आहे, हळदीचे निगा राखायचा शेवटचा टप्पा आहे. कारण आता पूर्ण आंतरपिकं निघाल्यामुळं आता यातली भुईमुगाची शेंग, मक्का पूर्ण सगळं निघालं आहे. त्यामुळं आता ह्यात आंतरमशागत आणि भांगलन हे शेवटचा टप्पा असल्यामुळं हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, ह्या शेवटच्या टप्प्यात कसं आहे, मक्का काढायला जवळजवळ एक महिना गेला. तर मक्का काढताना आम्ही काय केलं, एक आड एक सरी मक्का आम्ही काढला आणि ह्या पावसाळा जास्त असल्यामुळे तण भरपूर आलं होतं, पण आमच्या हळदीत तुम्हाला तण शक्यतो दिसणार नाही का ते पण सांगतो. आम्ही काय केलं, एक आड एक सरी मक्का काढला, असे चार सऱ्या आमच्या काढून झाल्या म्हणजे दोन तीन दिवसातनं आम्ही ग्लायफोसेट, लिंबू आणि युरिया असं मिक्स करून सरीत सरीत आम्ही तणनाशक बकेट घालून मारलं. त्यामुळं सरीत तुम्हाला तण दिसणार नाही. आणि भोंड्यावर म्हणजे हळदीच्या साईडला जर बघितला, आता ह्या भोंड्यावर जर तुम्ही बघितला तर तुम्हाला तण दिसणार नाही, अगदी किरकोळ थोडं थोडं दिसेल. का आम्ही ह्यात भुईमुगाच्या शेंगा लावल्यामुळं जास्त सावली आणि अडचण झाल्यामुळं भोंड्यावर तण हे कमी उठले. आणि सरीत बघितला तर आम्ही ग्लायफोसेट आणि युरिया लिंबू असं बकेट घालून फवारल्यामुळं ह्या सरीतलं तण निघालं आहे. तर मित्रांनो, भांगलणीला सरी भांगलताना ही सरी भांगलताना ही सरी भांगलताना सगळ्यात जास्त त्रास होतो मजुरांना. आणि ह्या भोंड्यावरलं बघितला तर ही मऊ असल्यामुळं उपसून लगेच निघतं, पण सगळ्यात आपल्याला खर्च येतो लेबरचा ती सरी भांगलायला. त्यामुळं आम्ही काय केलं, ग्लायफोसेट मारून घेतले बकेट लावून, अगदी या सध्याच्या गड्ड्याला लागून तिथंपर्यंत असं एवढं खाल्ला तळ जरी मारून घेतला तर तुमचं नव्वद टक्के तण नियंत्रण नियंत्रणात राहतं. तर मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला, भरणी आणि भांगलन असं दोन्ही सिस्टीम आहे. शेवटचा टप्पा आहे हा. तर मित्रांनो काय करायचं आहे, ही जी हळद आहे बघा ही, आता ह्या उत्तरा नक्ष नक्षत्रात हळदीला फुटवा फुटणे आणि हळद खाली सुटायला सुरुवात होते. तर ही जी हळद वर राहिली तर ती पांढरी पडते आणि पुढं ते मार्केटला मार देते. तर आपल्याला ही झाकून घ्यायचं आहे मातीनं. तर आपल्याला कमी खर्चात कमी खर्चात आपल्याला काय करता येते हे तुम्हाला दाखवतो. खोडवा, ऊसाचा जर खोडवा तुटून गेला तर सरी भांगलण्यापेक्षा काय बैलवाल्याने जुगाड लावला, चांद आकाराचा कोळव ह्या सरीतनं फिरवायचा आहे. त्यामुळं काय होईल, सरी सरीत माती पण तयार होईल आणि असं माती गुबगुबीत तयार होते. आणि त्यात परत रेझर घातला तुम्ही की ही जी बाजू आहे पूर्ण ती पूर्ण झाकून निघणार आहे. आता इथली ही बारीक तण ही पुढं त्रास करणार आहे. आता पावसाळा जरी कमी असला तरी हळूहळू येणार, तण वर येणार आणि ज्यावेळा हळदीचा पाला कापतोय त्यावेळेला ही तण आपल्याला त्रास करणार आहे किंवा ब्याला येते आणि पर पुढल्या वर्षी परत त्याचा आणि आपल्याला त्रास होतोय त्या तणाचा. त्यामुळे आता जर ह्यात भरणी केली तर हळद पण झाकली जाईल, तण पण निघून जाईल. आणि मित्रांनो हा शेवटचा टप्पा असल्यामुळं तुम्हाला काहीतरी एक ढोस दिला पाहिजे की पुढं हळद आपली शिजून बारीक चुरमुटणार नाही. तर काय करायचं आहे मित्रांनो, मी शेंग पेंड टाकून घेतली. दहा गुंठ्याला एक क्विंटल या हिशोबानं आम्ही शेंग पेंड टाकल्या. आता यात चांद आकाराचा कुळव आणि रेझर घातला तर ही पूर्ण सरी उकरून साईडला लागणार आहे इकडं. त्यामुळे इथं जी काय हळद नवीन बाहेर येणार आहे, अजून आत्ताच हळद उतरायला चालू झाल्या आणि ती हळद बाहेर येते, गड्डा जसा मोठा होईल तसं बाहेर येते आणि ती पांढरी पडायला चालू होते. कारण हे जमिनीतलं पीक असल्यामुळं ते मातीतच पोसावलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला ते चांद आकाराचा कोळव काय आहे आणि रेझर हे तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, बैलवाला आला आहे आता आमच्या शेतात आणि तुम्हाला चांद फास जे आहे हळदीत माती लावायसाठी वापरायत तेच तुम्हाला डेमो दाखवतो. बघा बैलवाला आलाय, खतरनाक बैलजोडी केलाय. आणि शक्यतो आंतरमशागत ही ट्रॅक्टरनं करण्यापेक्षा तुम्ही बैलानं जर केला तर सगळ्यात चांगला असते, हे आधी लक्षात घ्यायला पाहिजे.
बघा, हे चांद कोळव मारलेली जागा आहे बुवा, पूर्ण जवळजवळ चार इंच फास खालनं गेलेली असते, त्याच्यामुळं तण हे भरपूर प्रमाणात निघतात. समजा तुम्ही तणनाशक नाही मारला आणि हा असं जर ब भरपूर तणात जरी तुम्ही घातला तरीसुद्धा हे तण काढू शकते. खाली उतर जा. अहो चांद फास आहे, ह्याचा आकार चांदासारखा असतो, त्यामुळे सरीत अगदी व्यवस्थित बसून जातं. आता हे झाल्यानंतर आपण रेझर घालणार आहे. आता तुम्हाला रेझरसुद्धा मारल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता बैलवाला पण हा या वातावरणात अगदी खुश आहे, बैलसुद्धा दमन झाल्यात. बघूया आपण रेझर मारल्यानंतर परत आणि तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, आता रेझर चालू आहे.
म्हणजे हळद फोडून बैलांना मिळून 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 टाकायचं होय?
आणि लांब लांब कडे बसून खाल्ले कडे बसावं.
हम्म. बघा मित्रांनो, चापून माती लागाल्या.
सगळे
हे बघा, पूर्णपणे असं माती साईडला व्यवस्थित लागल्या प्रत्येक गड्ड्यात अशी, आणि तणकाटसुद्धा पूर्ण गेले. त्यामुळं भरणी ही फार जरुरीची आहे आणि भरणी करून घेतलेली सगळ्यात भारी आहे. आता बघा ही माती कशी लागल्या, थोडं कडेला मोडामोड एका दुसरा सुद्धा होतोय, पण बरं आहे. हो का, आता येणारे कोणी पूर्णपणे हळदीची कोणी पूर्णपणे मातीत मुजली जाते. हो का. तर मित्रांनो, आज आपण बघितलो हळद भरणी आणि तण काढणी, दोन्ही कॉम्बो केलं तर एकच चांदकोळं आणि रात्री जर करा, तणापासून सुटका करून घ्या आणि हळदीला माती लावून भरणी पण करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मित्रांनो, शेतकऱ्यांनो, मी शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करत राहा. नमस्कार मित्रांनो.